बुलढाणा जिल्हा रुग्णालयात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. हा राडा एका महिला रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. राड्यामुळे रुग्णांची आणि कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. बच्चू कडूंची सातबारा कोरा ही पदयात्रा सहाव्या दिवशी यवतमाळच्या वसंतनगरात पोहोचली. या ठिकाणी वंजारा महिलांकडून बच्चू कडूंवर फुलांचा वर्षाव करण्यात आलाय. ज्या मार्गावरून कडू जात होते त्या ठिकाणी फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या. बुलढाण्यात सिंदखेड राजामध्ये संघर्ष समितीनं साष्टांग दंडवत आंदोलन केलंय. ऐन पावसाळ्यात रस्ते मधोमध खोदण्यात आले आहेत, त्यामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यात जयपूर ते तळोदी रस्ता महिनाभरातच उखडलाय. या रस्त्यावरचं डांबर सहज निघतंय, त्यामुळे आता सत्ताधारी कोणाला मारहाण करणार असा प्रश्न संभाजी ब्रिगेडनं केलाय. गडचिरोलीच्या लाहोरी तसंच अतिदुर्गम भागात मलेरियामुळे आरोग्य विभागावर ताशेरे ओढले जात आहेत. नदी नाल्याच्या पाण्यातून नागरिक आरोग्यवारी करत आहेत. तसंच नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी जीव टांगणीला लावून प्रवास करतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.